सगळ्यांना. तर बघा, आज आम्ही आलो आहे दाजींच्या बहिणीच्या घरी, ताईंच्या घरी. तर यांची भाऊबीज चालली आहे इकडे बघा. स्वीटीची भाऊबीज झाली, आता तुमच्या दाजींची भाऊबीज चालली आहे. मस्त असं ताई आता करदुडा बांधून घेतात दाजींना. तर तुम्ही तर ओळखलंच असन ताईंना, डबी सहित सोनं.
डबी सहित आतमध्ये
हा.
चार अंगठ्यात एक पावसाकडे आपल्या
चार.
काय नाही, डायरेक्ट सगळ्यात आपलं.
तर मस्त अशी भाऊबीज चालली.
आली का?
दरवर्षी एकही वर्ष असं नाही.
आली बघा ती मेकअप करून.
मेकअप करून आली तू? होय. ताई यांचा फोटो काढ ग. एकही वर्ष असं नाही की भाऊबीज किंवा रक्षाबंधन असं हुकवलंय म्हणून.
ओके.
ओके. भाऊबीज रक्षाबंधन एकही हुकवलं नाही बघा.
राहू दे.
दरवर्षी असतं या. आम्ही नाही आलो तर ताई येतात, ताई ताई नाहीत आल्या तर आम्ही येतो, सारखं असतं या. तर झाली यांची भाऊबीज मस्त अशी.
राहू दे, काय कशी काय
आणि आता जायचं त्या दुसऱ्या ताईंकड, तिथून भाऊबीज करून यायचं. मग जायचं देलवडीला, तिकडून भाऊबीज करून यायचं. आणि मग सगळं झाल्यावरती मुंडकं टेकवायचं असतं पायावर,
अयो होईल का आईला का मुंडकं टेकवायचं असतं का?
टेकवलं.
बरं, असू दे. असू दे.
चांगला आशीर्वाद घ्यायचा असतो. तर ह्यांच्या भाऊबीज झाल्या, तर आता ह्यांच्या झाल्या, आता राहिली फक्त माझ्या एकटीच भाऊबीज बरं का.
आल्या का
मीच नाही अजून गेली. आता स्वीटी आहे ना, त्याच्यामुळे मग मी नाही गेली.
घेतलं.
आता ठेवा की व्हिडिओ झाल्यावर मी लावते.
बस खाली.
स्वीटी आहे म्हणून मी नाही गेली. स्वीटी तिच्या सासरी गेली ना, मग मी जाणार बारामतीला आणि भाऊबीज करून येणार.
खाली बस.
तुला ववळायचं वय ग, ती पैसे काढते खिशातनं.
हम्म. मला टाकायला.
होय होय.
हा, यांची नात आहे बघा, नात आहे.
हा, बसा.
हा, हाय तो का?
आल्या का?
तेव्हा
हाय तो, हाय तो. लय पैसे काढले बघा यांनी.
हाय हाय, लय मोठी नोट निघाली बघा.
हा, लय मोठी नोट काढली. आता काय नाही खरं.
मांडी घाल.
कोणतं दुकान बघायचं? कोणतं दुकान बघायचं?
हे काय?
हा,
हे काय आहे मग?
लय मोठी नोट काढली. कुठं आणली तू नोट?
दादाच्या खिशात.
दादाच्या कशात आणली होय? बघ कसली भारी नोट आहे या. खावा.
अ? टाका आता पैसे टाकायचे आता. ते काय वळवळ की हा.
ओवळ.
उशीर झाला आलोय बघा आम्ही. आल्यापासून ताईंनी चहा केला, दिवाळी खाल्ली, फरायचं.
नोट
ताईंनी दिवाळी न्यायला बांधून पण दिली, जाताना घेऊन जायचं.
नीट.
बोल की, बोल की काहीतरी.
हा बोल, काय म्हणते?
बोल की ताई, माव मावला बोल की आपल्या.
मावला बोल की, स्वीटीने कॅमेरा धरलाय.
हा हा माव कधी आली, कशीस, बरीस का, काय करती, जेवलीस का, असं विचार की.
कशा हसते.
वाढत होती की चकल्या लाडू वाढत होती की मला.
हम्म.
नोट तर लय मोठी काढली बाकी. आता खालची नोट ठेवून द्यावं, वरचीच नोट वापरावं.
खेळणे
कुठं गावते तर कसे काय बघ.
सगळे नक्की पोरांच्या खेळण्याचे असते तर.
हा.
बनवते त्या.
हा.
झाली का भाऊबीज? भाऊबीजी दिवशीच ताईंचा फोन आलता या म्हणून. म्हणलं येतो म्हणलं, पण स्वीटी आल्यामुळं मग राहिलं ते राहिलं. बघा स्वीटीने माझ्याकडे आणून दिला कॅमेरा. राहिलं ते राहिलं. मग आज आलंय बघा टाइम काढून.
बघ की.
है का नाही? कशाला पण वय लक्का तू काढते मी आत्या तायशाची.
खा.
पडा पाया.
तू कवा पडायची?
पडते की कॅमेरा बंद झाल्यावर.
तू नको पडू.
ते आले
नाही पडणार की मी पण. ए ये इकडं.
ए इकडे ये. ताई
मला कधी सांगावं लागतं का पाया पड म्हणून? आहे का नाही?
एक ते पळाली टाकली.
मनानेच पडलं पाहिजे, तुमचं कर्तव्य आहे.
हा मग आम्ही पडणारच की, आम्हाला आशीर्वाद पाहिजे चांगला चांगला, त्याच्यामुळे आम्ही पाया पडणारच की.
मग आम्ही पडायचं काय तुमचं?
हे बघा हे पण आली. हा वा वा वा.
तिच्या पडकी, ए मावच्या पडकी, हो इकडे की.
नाही मावच्या नसतं, मावच्या नसतं पडायचं.
ए बाळा हो हो बाबांच्या पड ना.
हा बाबांच्या पडा, मावच्या नसतं पडायचं.
ये की.
लाजली लाजली.
हा लाजली.
लाजली.
डबा आणला का ताई?
तर चला आता ह्यांची झाली भाऊबीज. आता जायचं मायाताईंकडं. ही आमच्या सुनीता ताई, तिकडं मायाताई आहे, तर मायाताईंकडे जायचं आता. आणि मग जायचं देलवडीला आकांकडं. आज सगळ्या बहिणींकडे जाऊन यायचं.
आली काय ताई?
हा म्हणजे मग स्वीटी गेल्यावरती मग मी माझ्या भावांकडे जाईन. मीच राहिली की आव.
आता तुला आडवंच आम्ही काय करायचं?
<laughs> नाही पण तरी पण मी नसतेच ना गेली.
हा
काय काय म्हणलं कसं जायचं?
हा नसते गेली. आता ताई अजून 2-4 दिवस तिला नाही जाऊन द्यायचं, मग मी जाणार निवांत.
मग काय?
तुळशीच्या लग्नापतूर असतेच आहे की भाऊबीज, त्याला काय तवा.
हो
मग जायचं. तर चला
तवर कुठले राहायला हे?
तवर कुठली राहते तवा
2-3 दिवस अजून.
हम्म.
2-3 दिवस.
मग काय?
होय करमतंय ना ताई?
मग काय?
आत्याने आल्यावर कसं रिॲक्शन बघितलं तोंडावर?
मग काय?
होय आल्या करमत नाही काय तुला?
मग काय सुकल्यावाने चेहरा झालता ग.
तिला ना झोप लागली होती आणि गावात होती ना, गावात नाही तिला करमत, रानात असल्यावर फ्री मध्ये राहते.
झोप लागली त्यामुळे.
रात्री गावात थांबले ना पुरी हे होते दोघे बी.
हा तिच्या बहिणी, त्याच्यामुळे ते गावात
झोप लागली
मग काय?
मग
आणि एक तर मी गुढीपाशी झोपलेली.
होय.
<laughs> तिला म्हणलं नीट सावध झोप.
मग जागसूद झोपली असं.
हा चला असू द्या, काय नाही.
मग काय तर.
झाली इथली भाऊबीज. आता बघू मायाताईंकडे जाऊ, तिथं पण थोडा वेळ जाणार आहे आणि नंतर जायचं आहे आम्हाला देलवडीला. देलवडी माहिती आहे ना, कारखान्याकडं, मकाई कारखाना आपला तिकडं.
चला जाऊ.
तर तिकडं जायचं या. मग तिकडून आल्यावरती मग बघू काय पुढचं नियोजन असेल ते तुम्हाला सांगते.
ते आले होते.
अयो कोणी पाहिले पळाले.
पळते लगेच चालते.
ही लय भारी टाळ्या वाजवते. का ग? या इकडे, चल चल लवकर. गेली. ओके, पण आली. सगळी चिलीपिली आहेत बाहेर. तर चला.
बोर कुठून आणली?
चालू राहू द्या कार्यक्रम.
हा.
ही आमच्या मायाताई आहेत बघा.
आता 30 तारखेला येणार.
आता मायाताईने इथं
तसं काम आहे ना बहीण साहेब, पाहुणे सगळे तिथे. हा.
करदुडा बांधायला घेतलेला आहे.
सय्यद नगर, ससाने नगर, काळेवाडी, काळेपडळ.
अजून आम्हाला देलवडीला जायचंय.
ओके.
झाली. आता आमची भाऊबीज, आमचा भाऊ पण यायला लागला इकडं. पूजा, पांडू, तनिषा ही सगळी यायला लागले. तर आताच फोन आलता, आम्ही यायला लागलो ताई, तुम्ही कुठे येतं, या लवकर घरी म्हणून. चालतंय म्हणलं, येते. तर
माळीची
तुमच्या दाजींची झाली भाऊबीज आता.
हो.
ही मायाताई तुम्ही तर ओळखतच असाल, कारण पूर्ण दिंडीत ताई आणि मी संगच होतो.
हो, ते 4.5 दिसत.
शहाजी दादा, ताई, आम्ही मस्त असं फुगड्या खेळलेलो, कावड नाचवलेलो, काय काय होय काय. चला तिथून तिथून. तर आता झाली इथून. झाली का? तिकडं दादा बसलेत बघा, सगळी बसली होती. आणि इकडं म्हणलं लय उशीर व्हायला लागलाय, दाजी पण बसलो होतं उशीर तिथं. म्हणलं लय उशीर व्हायला लागलाय, आता चला आपलं करदुडा बांधा निघा, कारण सगळीजण आले ती, आपण इकडं हाय, लय उशीर होईल म्हणून पडदेशी येतं आपलं घेतलं आवरून उरकून. तर चला आता निघू आपण घरी. हा.
आता काय करता, घर म्हणलं की राडा राहतच असतो.
<laughs> आता प्रत्येकाच्या घरी असतोच या, सारखं कोण नाही कोण येतंय जातंय त्याच्यामुळं.
चल बसा, हाय तिथं 2 मिनिटं.
हं? हा बसा. तिथं बसलं होतं तुमचं दाजी, तिथून त्यांना बोलून घेतलं इकडून इकडे या म्हणून. म्हणलं या परदेशी तर करदोडा बांधून झाला म्हणजे निघायला आपलं, आहे का नाही ताशा? जाऊन बसलं अजून तिथं. चला उशीर होईन परत, पोरं मग लेकरं आहेत ना, त्याच्यामुळे घराला कुलूप लावलेलं. हिला तर लय वैताग आला, कधी घरी जाईन असं वाटतं, या जांभळ्यावर जांभळ्या देती. चला असू द्या, काय नाही आता.
सुनीता.
हा ताईंपाशी घेतला थोडा व्हिडिओ. म्हणलं दाजी त्यांची मग तुमच्या भावाची भाऊबीज नको होय दाखवायला. स्वीटीची झाली, आता माझी होईन मग तुमच्या भावाची, त्याच्यामुळे मग व्हिडिओ घेतलाय.
मग काय तर.
तर झाली बघा भाऊबीज तुमच्या दाजींची. आणि आता मी जाते घरी, कारण पांडू, पूजा, तनिषा ही सगळी यायला लागले तर, आणि अजून देलवडीला जायचंय तिथं.
आता किती वेळ झाले इथं बघा, करदुडा बांधून झालेला, यांची भाऊबीज झाली आणि गप्पा मारत बसलेत. बघितलं का इकडं? तिकडं पूजा मामीचा फोन आलता, आलोय लवकर या म्हणून. हा यांच्या चाललेत गप्पा. इथं भारती बसली, तुमच्या दाजींची भाची, इकडं दादा बसले तर इकडं ताई बसले तर आणि इकडं मी आहे. तर चला आता निघायचंय आपल्याला घरी. तर बराच वेळ झाला, आता किती वाजलेत? 10.
होय, घड्याळ बंद आहे.
मला का आताशी 10 वाजले.
घड्याळ बंद आहे.
तुझं पोरग बरोबर म्हणत होता, आताशी 10 वाजले सकाळचे, लय टाइम नाही झाला, चहा कर. मगाशीपासून म्हणत होता. आता 3:22 ना 3:30 वाजले, तर आपल्याला देलवडीला जायचंय. कधी जायचं?
जाऊ की काय.
हा आता घरी लेकरं सगळीच आले तर कधी जाणं व्हायचं?
जाऊ जाऊन त्याला किती वेळ लागतो? देलवडी 10 मिनिटं जायला तिथे एक तास अर्धा तास झालेला इथंच आपल्याला.
मग काय त्यांना
इथं इथं 5 मिनिटं लागत होती तरी आपला निम्मा दिवस इथंच गेला या.
इथं आलं म्हणजे दिवस तिकडच जातो आपला.
हा दिवस इकडं चाललाय.
आता ही नसती, ही आपल्याला काय माहिती येतात म्हणून.
इथं पण निघू वाटत नाही लवकर.
ही नसती की तर
हा
मग काय कसं होतं
आपण वेळच होता ना आपल्याकडे.
हा मग काय.
ना, नवीन
संध्याकाळी
दुसरीकडे
आता बऱ्याच
संध्याकाळी 7 वाजेपर्यंत घरी गेलो ना राणा तरी चालते आपल्याला 7-8 वाजेपर्यंत काय अडचण नाही.
नाही कुठंच वेळ जात बर का आमचा. आम्ही कुठं थांबत पण नाही, वेळ पण जात नाही. इथं आलं ना ताईंपशी, सुनीता ताईपशी आणि माया ताईपशी, इथंच फक्त वेळ जातो, दुसरीकडे नाही वेळ कुठं जात.
आणि आम्ही गावातच थांबतोय बराच वेळ आणि मग जातोय. आता पोरी आल्या तर त्यामुळे थांबतोय ना, नाही हा.
आणि
हा, हा.
अच्छा आय गप, वर्षातून तो असते का इथं?
वर्षातून एकदा यायचं म्हणल्यावरती जरा.
बापू
होय, वर्षातून एकदा येतोय आम्ही.
नाही.
हा सारखं असतोय, कधी पण असतो या.
बाळाचं ऊन कमी आहे म्हणलं तर.
होय.
हा
गॅप झाला की येत.
बर बर.
प्रदीप आपलं, चला मामी या मामा. मग कवा तर आपलं 2-4 महिन्यात एखादी चक्कर मारायची होय. आणि इथली इथं काही लय लांब नाही, आपल्या गावापासून आपलं रान जेवढं आहे तेवढंच ह्यांची पण वस्ती ह्या साईडला आहे. त्याच्यामुळे इकडं हे आपल्या दाजींच्या मानलेल्या गुरु बहिणी आहेत बघा. लहानपणापासून दाजी जसं लहान होतं ना तेव्हापासून दाजींना राखी आणि करदुडा एकही चुकवला नाही ह्या दोघींनी पण, सुनीता ताई आणि माया ताई.
तिकडच खेळतात पोरं. मला म्हणत होता, चल खेळायला.
हम्म.
हाय का नाही?
खेळायला.
पूजाचा फोन आला, उठा आता, चला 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 चला.
चला चला चला.
तर आता जातो आम्ही घरी. बघू आता याच्यावरती, आता तुम्हीच या दिवाळीला दादा, घरी या काय.
हो येतो.
चला जातो आम्ही.
दिवाळी संपली आता.
हा.
<laughs> तुळशीच्या लग्नापतवर असती या, तू पण ये की.
हो, येते येते.
तुला तर किती वेळा सांगितलं पण येत नाही तू.
येईल की आता.
हे काय तिकडे रानाकडे मारते, रानाला येडा मारून जाते.
हा
रानाकडे गेलेच नाही मी.
नाही होय.
नाही आल्यावरती ये, ते जर रान आपल्या रानाकडच आहे बघा.
येऊ का?
हो.
चला ए चल तायशा, चला उठा, चला निघतो आता.
चल चल.
<laughs>